दोन जुलै जे आहे या काही भागांमध्ये फक्त वरचा पापुडा भिजेपर्यंतच पाऊस पडला आहे. त्यांना उद्याच्या भागांमध्ये अजूनही ती रिपिटेशन चांगलं असल्यामुळे तो पाऊस देखील होणार आहे. आता ही जी काही प्रक्रिया आहे, उद्याचं जे काही वातावरण आहे ते आता वेळ आली आहे दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत अहिल्यादेवीनगर परिसराची कव्हरिंग दाखवण्याची. त्यामुळे बराचसा भाग जो आहे हा कव्हर होत होत हा पूर्ण होत आलेला आहे. आज महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर सत्तर टक्के व्याप्ती ही आजच्या डेटला पूर्ण झालेली आहे. फक्त तीस टक्के जो भाग राहिला असेल तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे काही मोजके भाग, जालन्यामध्येही काही मोजके भाग राहिले, बीडमध्ये सुद्धा बरेचसे भाग राहिलेत, अहिल्यादेवीनगर परिसर जवळपास सत्तर टक्के राहिलेला आहे. ह्या सगळ्या भागांची कव्हरिंग जी आहे उद्यापासून सुरुवात होते आहे. उद्याच्या संध्याकाळपर्यंत म्हणजे दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत ही कव्हरिंग आटोक्यात येईल असा अंदाज दिलेला आहे. आता हे जे काही प्रामुख्याने चाललेले आहे, वारंसुद्धा थांबलं जातंय, वाऱ्याचा जोर देखील आता बऱ्याचशा प्रमाणात कमी झालेला आहे. पण आता आपण कमेंट्स पाहतो आहे की कमेंट्समध्ये सांगितलं जातं की आमच्या भागामध्ये भरपूर चालू आहे किंवा काही काही जण म्हणतात आमच्याकडे कमी आहे. तर एकंदरीत ही कंडिशन जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आता अंदाजाकडे वळूयात. तसंही ऑलरेडी अंदाज सांगितलेला आहे. आज एक आपल्याला गुड कंडिशन अशी सांगायची आहे. पाऊस तर हा जवळपास सहा सात तारखेपर्यंत कंटिन्यू राहणार आहे. ज्यांच्या कोणाच्या पूर्व विदर्भामध्ये पेरण्या रखडल्या असतील ह्या मुश्किल आहेत सात आठ तारखेपर्यंत होणं म्हणजे, कारण की पाऊस हा वापसा व्हायच्या वेळेलाच परत येणार आहे आणि हेही दोन चार दिवस पाऊस सातत्यानं जोरदारच राहणार आहे. त्यामुळे पेरणीची मुश्किलता ही वाढलेली आहे. पण अहिल्यादेवीनगर परिसराची कंडिशन उद्यापासून दिलासादायक सुरू होते. उद्या छत्रपती संभाजीनगर जवळजवळ चार वाजेपर्यंत कव्हर होईल. अहिल्यादेवीनगर परिसरात आज तुरळक ठिकाणी झाला आहे, पण उद्या कव्हरिंग उद्याची अहिल्यादेवीची नगरी खूप चांगली आहे. ऐंशी टक्के भाग हा उद्या अहिल्यादेवीनगर परिसराचा कव्हर होईल. त्यामध्ये शिर्डी, संगमनेर, नेवासा हा देखील पट्ट्याचा समावेश आहे. चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, भंडारा, यवतमाळ यांचा जो जोर आहे तो अतिवृष्टीमध्ये उद्यापासून स्टार्ट होत आहे. आजही या भागामध्ये काही ठिकाणी बरा तर काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात झालेला आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडला सलग तीन दिवस पाऊस जास्त आहे. नांदेडच्या भागामध्ये जे कोणी म्हणत असेल आम्हाला पेंडवणी पाऊस झाला आहे, समाधान काय झालं आहे, तुम्हाला अजूनही मोठ्या पावसाचे संकेत आहेत. आणि जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम हलका मध्यम हा कंटिन्यू चालू आहे. काय सर्व करून जी आहे ती दोन जुलैच्या आसपास ती पूर्ण होणार आहे. आणि सकाळच्या पारीसुद्धा जालन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे, अशी कंडिशन आहे. आणि कोण म्हणतंय पाऊस येत नाही, पाऊस हा आल्याशिवाय राहत नाही आहे. जवळपास एखाद्या ठिकाणी जर पेंडवालता पडला तर त्या भागांना पुन्हा दोन तीन दिवस ॲक्टिव्हिटी जास्त आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ही ओल असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, आता बघूयात एक एक भागाची माहिती. या पहाटेपासून अहिल्यादेवीनगर परिसरातले जे काही पुणे इंदापूरकडची जी साईड आहे, श्रीगोंदा पट्टा, इकडनं सकाळच्या सकाळच्या पारीच रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. अहिल्यादेवीनगरचा तीस ते पंचवीस टक्के भाग पहाटच्या वेळेला श्रीगोंद्याची काही साईड असेल ही कव्हर होऊन जाईल. आणि रिमझिम पाऊस असा आहे की यांच्या काही दहा पाच गावांना नुसतं पापुडा भिजेपर्यंत आहे, तर बऱ्याच भावा भागांना ईदभर ओल जाईल, चार बोट ओल जाईल, म्हणजे पिकांचं जीवदान पाच सहा दिवस वाढेल अशी कंडिशन आहे. बंद पडलेला जो पाऊस आहे मालेगावचा उद्या ॲक्टिव्ह होतोय. मालेगावमधनं मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की मालेगावची कंडिशन जी आहे ती आता उद्यापासून ॲक्टिव्ह होते. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये अंबड, बदनापूर, भोकरदन, भोकरदन आज बऱ्यापैकी घेतला आहे, भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा जिल्ह्याचं काही सांगायचंच काम नाही, त्यांना देखील खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे. पण बदनापूरचे काही एरिया आहेत, पैठणचे काही एरिया आहेत, वैजापूरचे एरिया आहेत. तुम्हाला उद्या कमीत कमी संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंतचा टायमिंग देतोय, पण पहाटच्या वेळी देखील आपल्या भागामध्ये पाऊस सुरू होणार आहे. बदनापूर, भोकरदन जे काही पट्टे आहेत अशा भागांमध्ये. धाराशिवला उद्या थोडा जोर आणखीन वाढतोय, पेंडवलती पाऊस हा बऱ्याच ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर पावसाचं जे चित्र आहे हे काही चिंताजनक नाही आहे, त्यामुळे चिंता करू नका. दोन तारखेपर्यंतचा आपला अंदाज होता, दोन तारखेच्या संध्याकाळपर्यंत बराचसा भाग हा होणार आहे. मी तुमच्या कमेंट देखील पाहणारच आहेत. आणि हे झाल्याच्या नंतर आपण पुन्हा उद्या काही भाग असं सांगणार आहे की आठ तारखेपर्यंत सुद्धा काही काही भागांचा पाऊस पिच्छा सोडणार नाही. विशेष म्हणजे तो भाग असेल बुलढाणा जिल्हा, नांदेड पट्टा, काही भाग आहे जवळपास विदर्भाचा सुद्धा आहे, त्यात मराठवाड्याचा पण नंबर आहे. या भागांना सोडणारच नाही पाऊस, आठ दिवस सातत्यानं होत राहणार आहे. म्हणजे तारीख जर आपण सांगायचं ठरलं तर आठ जुलैपर्यंत हा पाऊस कायम राहू शकतो. वाऱ्यानेच पाऊस हा महाराष्ट्रात आणला आहे आणि तो दाखवून देखील दिला आहे. अजूनही काही भागांना ते दाखवून द्यायची वेळ आहे. आणि बरेच जण म्हणते की सात जुलैच्या अगोदर पाऊस नाही, त्याच दोन जुलैच्याही अगोदर महाराष्ट्राने काही ठिकाणी पाऊस पाहिला आहे आणि राहिलेल्या भागांना सुद्धा सात जुलैच्या अगोदरच सगळीकडे पाऊस झालेला दिसेलच. सात काय तीन तारखेला सगळ्या सकाळच्या पारीच सगळे कंप्लीट होतील, दोन तारखेला सुद्धा राहिले साहिले सगळे भाग कंप्लीट होतील.